Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
आज या ठिकाणी काही ते नवेगाव साधू ग्रामपंचायत अंतर्गत येणारे जे लेआउट्स आहेत त्या लेआउटमधील रहिवासी जे नागरिक आहेत ज्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे, ते आज निवेदन सादर करायला या ठिकाणी पंचायत समितीच्या कार्यालयात आलेले आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय अडचणी आहेत आणि काय समस्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
ज्ञानीराम खापर्डे, साईनगर.
आज या ठिकाणी येण्याचं काय विशेष कारण?
काही आपल्या अडचणी आहेत ना साईनगरच्या, तर ते निवेदन देण्याकरता आलो आहोत.
निवेदनात कोणकोणते मुद्दे आपण मांडले आहेत?
रोडचे आहेत, लाईटचे आहेत, पाण्याचे आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. नाल्या पाणी निचरा होण्याकरता पूर्ण बंद आहे, त्या नवीन म्हणजे होणार व्हायला पाहिजे.
पुन्हा काय सांगायचं आपल्याला?
नाही, बस झालं ना, अजून काय?
प्रशासनाकडे काही मागणी करायची आहे?
नाही नाही, मागणी काही नाही, बस लेआउट हस्तांतरित करणं जरूर.
म्हणजे लेआउट मालक आणि ग्रामपंचायत यांचा जो एकमेकांकडे जो बोट दाखवण्याचा प्रकार सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अडकीत जशी सुपारी सापडते त्याप्रमाणे तुम्ही अडकले आहात आणि तुमचं तिथे शोषण होत आहे.
बोट दाखवणे, हा. पिसल्या, हा, बस. हो हो.
मी संजय भाऊराव वाघमारे, पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य आणि गट ग्रामपंचायत नवेगाव साधूचे माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. नवेगाव साधू ही ग्रामपंचायत ठाणा, तिरगुरा, करांडला, नवेगाव साधू, बापसी, परसोडी अशा गावामध्ये विखुरलेली आहे. तसेच या गावामध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत 35 ते 40 निवासी लेआउट आहे आणि गेल्या 2 वर्षापासून या ग्रामपंचायतचा जो भोंगळ कारभार चालू आहे, ज्यामध्ये नवनिर्वाचित सरपंच सौ योगिता वैद्य आणि ग्रामसेवक VP Tonpe यांनी ही स्वतःची ग्रामपंचायत, स्वतःच्या स्वमालकीची ग्रामपंचायत असं समजून नागरिकांना प्रत्येक आघाडीवर वेठीस धरून तसेच प्रशासकीय बाबतीमध्ये कुठल्याही नियम निकषाची अंमलबजावणी न करता मनमानी पद्धतीने काम सुरू ठेवलेले आहे व शासकीय योजनांचा पैसा व ग्रामपंचायतच्या सामान्य निधीचा पैसा मनमानी पद्धतीनं खर्च करून ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. आज या ठिकाणी आम्ही झिंगरे साहेबाला निवेदन देण्यासाठी आलो. त्यांच्या कार्यालयामध्ये ते हजर नाहीत, आम्ही दिलं. एक नवीन अधिकारी या ठिकाणी आलेला आहे, त्यांना विनंती अशी आहे की ग्रामपंचायतच्या कामकाजाची त्यांनी सखोल चौकशी करावी आणि जो ग्रामसेवक आहे त्या ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करावे आणि सरपंच सचिवावर जे काही प्रशासकीय कारवाई करून त्यांच्याकडून ते पैसे वसूल करावे, एवढं निवेदन आम्ही देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
नाव ऋतिक काळे. अजूनपर्यंत एरिया हँडओव्हर झालेला नाही आहे.
कोणत्या लाऊटचे आहे तुम्ही?
साईनगर, उमरेड.
काय समस्या आहे त्या लाऊटमध्ये?
आमच्या घराच्या समोरून रोडची दुरावस्था झालेली आहे. आम्ही जरी ग्रामपंचायतला सदस्यांना सांगितलं तर त्यांच्याकडून उत्तर येते की तुम्ही प्लॉट कशाला घेतला या ठिकाणी.
म्हणजे लाऊट धारक आणि ग्रामपंचायतीकडून तुमची नागरिकांची हेळसांड होत आहे, कोणीच लक्ष देत नाही, सगळे एकामेकाकडे बोट दाखवत आहे.
हो, कोणीच आमच्याकडे लक्ष बोट दाखवण्याचं काम करत आहे.
मग आता तुम्ही काय करायचं, काय ठरवलं आहे?
आमची अपेक्षा अशी आहे की प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्या साईनगरला नवेगाव साधूमध्ये विलीन करायला पाहिजे, जेणेकरून आमचा डेव्हलपमेंट एरियाचं होईल. 15-16 वर्षापासून ग्रामपंचायतकडून कुठल्याही पद्धतीची मदत झालेली नाही.
तुमच्याकडनं कर वसुली कोण करते?
आमच्याकडून ग्रामपंचायत कर वसुली करत आहे.
मग तर तुम्ही ग्रामपंचायतीत ऑलरेडी विलीन आहातच ना?
नाही, पण ग्रामपंचायत सांगते तुमचा एरिया अजूनपर्यंत हँडओव्हर झालेला नाही.
मग कर कसा घेतात ते? तो प्रश्न नाही विचारला तुम्ही
ते विचारलं पण ते डायरेक्ट म्हणतात की तुम्ही प्लॉट कशाला घेतले त्या ठिकाणी. धन्यवाद.
ओके.
चरणदास गेडाम, लीना लेआउट, उमरेड.
काय समस्या आपल्या लेआउटमध्ये?
आम्ही त्या ठिकाणी 22 ते 23 वर्षापासून वास्तव्य करीत आहे. त्या लेआउटमध्ये अनेक समस्या आहेत. पावसाळ्यात लेआउटमधील सर्व रोडवर चुरी टाकून मिळण्याबाबत एक, नंबर 2 काही आवश्यक नाल्याचे पक्के बांधकाम करून मिळण्याबाबत, 3 दलित वस्तीत सिमेंट रोड करून मिळण्याबाबत, शासनाच्या निधीतून समाज भवन मिळण्याबाबत, लेआउटमध्ये अंगणवाडीची सुविधा करून देण्याबाबत, लेआउटमधील काही घरांना ये जासाठी कच्चे रस्ते करून देण्याबाबत, लीना लेआउट येथे बुद्ध विहाराची कल्याणमय सामाजिक संस्थे अंतर्गत मैदान क्रमांक 2 मध्ये जागा मिळण्याबाबत,
एवढ्या आपल्या समस्या आहेत.
एवढ्या समस्या आहेत.
आपल्याला कच्चे रस्तेच पाहिजे की पक्के रस्ते पण पाहिजे?
नाही, आता सध्या कच्चे रस्ते, यांच्या घराकडे रस्ते नाही आहेत.
अच्छा, अजिबात रस्तेच नाही आहे.
रस्ते अजिबात नाही आहे.
काय नाव आपलं?
शिशुपाल प्रभाकर खोब्रागडे, लीना लेआउट.
कुठे राहता? लीना लेआउट. किती वर्ष झाले तिथे तुम्ही
मला 3 वर्ष झाले तिथं राहून.
मग रस्ते नाही तर याच्या आधी आपण कुणाकडे तक्रार नाही केली?
तक्रारी आम्ही ग्रामपंचायतमध्ये केलेल्या आहेत, पण ते दुर्लक्ष करतात, ते अजिबात लक्ष करत नाहीत.
मग तुम्ही जाणे येणं कसं करता, कुठून करता?
पैदलच चिखलातून जातो आम्ही.
चिखलातून वाट काढा. ठीक आहे, धन्यवाद.